मालवणमध्ये भाजपची प्रचारसभा झाली. या प्रचारसभेत नगराध्यक्षपदाच्या उमेदवार शिल्पा खोत यांनी आपल्या भाषणानं सर्वांचंच लक्ष वेधलं. भाषणादरम्यान त्यांनी आमदार निलेश राणेंवर आरोप केले. इतकंच नव्हे तर त्यांचं फोन रेकॉर्डिंगही ऐकवलं.
साहेब, एक आठवडाभरापूर्वी मी काहींच्या नजरेत खूप कर्तृत्वान होती, कॅपेबल होती, मला लोकांनी एक्सेप्ट केलंय, असं छान छान माझ्या कानी ऐकू येत होतं. भारतीय जनता पार्टीने आज ठिकठिकाणी महिला आरक्षण केलंय, म्हणजे महिलांविषयी सन्मान नेहमीच भारतीय जनता पार्टी राखते आणि त्या अनुषंगाने कुठेतरी समाज उपयोगी पडणारी मी एक स्त्री. आज साहेबांचा कुठे लक्ष गेला, उपस्थित पालकमंत्री साहेब असतील, रवींद्रजी चव्हाण साहेब असतील आणि वरिष्ठ सर्वच, की हिचं काम, हिचं कर्तृत्व बघून मला भारतीय जनता पार्टीचं नगराध्यक्ष उमेदवार कॅन्डिडेट म्हणून जाहीर केलं. त्याआधी मी आभार मानते साहेब, एवढी मी मला तुम्ही एवढा दर्जा एक जिंकले मी असंच मी मानेन, कारण भारतीय जनता पार्टीचं नगराध्यक्ष प्रथम नागरिक मालवणचं मिळणं हे एवढं सोपं नाहीये. काहीतरी मेरिटवर नक्कीच मला असं वाटतं माझ्या कामांवर प्रेरित होऊन काहीतरी त्यांनी डिक्लेअर केलं असेल. आठवडाभरापूर्वी साहेब मी खूप चांगली होते सगळ्यांच्या, म्हणजे काही लोकांच्या मनात. आज मला हे व्यक्त व्हायचं नव्हतं, ही वेळ नव्हती, पण मी एक परमिशन मागते साहेब. समाजाला वाहून घेणारी माणसं साहेब, आठवडाभरापूर्वी माझं सर्टिफिकेट व्हेरीफाय असल्यामुळेच मला हा फोन आला असणार ना, 100% मला गॅरंटी आहे, कारण ते एक जबाबदार नागरिक आहेत कुडाळ मालवणचे. साहेब, यावर तोडगा तुम्ही काढला पाहिजे, कारण माझी दोन लहान मुलं आहेत. समाजाला उपयोगी पडणारी मी एक स्त्री आहे जिने कधीही सुखाच्या पाठी धावली नाही, फक्त आणि फक्त समाधान शोधलं तुमच्यासारख्यांच्या सेवेत राहून.
नगरपालिकेचा विषय आला तर मालवण नगरपालिकेच्या विषयामध्ये नगराध्यक्ष पदासाठी कोण सुटेबल कॅन्डिडेट राहील अशी चर्चा चालू होती आणि त्यामध्ये आमची सगळ्यांची इच्छा अशी आहे आणि आपल्याला विनंती अशी आहे की आता उद्या आघाडी युती काय होईल की नाही होणार हे आता काही स्पष्ट नाही, पण जर तुमची इच्छा असेल आणि तुम्ही म्हणत असाल तर शिवसेनेकडून तुम्हाला नगराध्यक्ष पदासाठी सगळ्यांचं एक मत आहे तुमच्या नावाबद्दल, की सगळ्यांचं मत आहे की ताईने आमच्याकडून लढावं शिवसेनेकडून नगराध्यक्ष पदासाठी.
हा हा.
तर माझी रिक्वेस्ट अशी, आपण विचार करा, लगेच उत्तर देऊ नका.
मला भावूक करू नका तुम्ही साहेब, खरंच.
नाही, आणि सगळ्यांची इच्छा आहे की तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी शिवसेनेतून निवडणूक, बाकी सगळं आम्ही बघून घेऊ. काही तुम्हाला माहिती आहे, आपण कशातही कमी पडणार नाही बाकी.
होय, एवढं लायक मला समजलं त्यासाठी आभार सर, साहेब. खरंच
नाही, नाही, काय तुमचं, तुम्ही सगळ्या आणि तुमचं काम आहे, तुमचं तिकडे सगळ्यांचं तुमच्याबद्दलचं मत चांगलं आहे.
होय.
तर आमची सगळ्यांची इच्छा होती की तुम्ही असलात तर त्याला वेटेज जास्त येईल.
होय.
तर तुम्ही पाहिजे तर म्हणजे
तिच्या कानावर घालते.
हा.
हो, चालेल साहेब.
हा.
या सभेची राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू असतानाच आमदार निलेश राणे यांनी शिल्पा खोत यांच्या आरोपांना उत्तर दिलंय. पाहूया काय म्हणाले आमदार निलेश राणे.
8-10 दिवसापूर्वी किंवा मला वाटतं असाच काहीतरी बोललं की 8-10 दिवसापूर्वी मला फोन आला. खरं तर मी त्यांना फोन केला होता 1 नोव्हेंबरला आणि आम्ही असेच प्रमुख काही पदाधिकारी बसलो होतो. तेव्हा काय अशी सुरुवातच झाली होती निवडणुकीला. तेव्हा आम्हाला माहीतसुद्धा नव्हतं की ह्यांच्याकडे व्हॅलिड सर्टिफिकेट नाही. एक चर्चा होती मार्केटमध्ये की ह्या संभव्य आहेत, त्या संभव्य आहेत. तर काही आमच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचं म्हणणं झालं की साहेब एकदा बोलून घ्या. मी बोलून घेतलं आणि मग त्याच्यामध्ये पण स्पष्ट आलं असेल मी काय बोललो ते. तुम्ही आमच्याकडे आलं पाहिजे, तुमचं स्वागत आहे, तुम्ही शिवभक्त आहात, हेच सगळं मी बोललो त्याच्यामध्ये. आम्हाला माहीतच नाही की यांच्याकडे खोटी सर्टिफिकेट आहे आणि तेव्हा सर्टिफिकेट आहे का नाही ते पण माहीत नाही. असं असताना माझा प्रामाणिक प्रयत्न होता माझ्या पक्षासाठी, पण त्याच्यातही त्या खोटं बोलल्या की मी 8 दिवसापूर्वी केलं, 1 नोव्हेंबरला केला होता. ही गोष्ट खरी आहे, मी केला होता, पण मी कशासाठी केला होता, माझा हेतू काय होता. त्यानंतर 1 नोव्हेंबरच्या माझ्या फोन कॉल नंतर जेव्हा मला कळलं की ह्यांच्याकडे व्हॅलिड डॉक्युमेंट नाही, ह्यांच्याकडे कसलाही ओबीसीचा पुरावा नाही, 1 नोव्हेंबर नंतर एकही फोन मी त्यांना केला असेल तर त्यांनी तो दाखवावा.
आपण जे ढोंग करताय लोकांसमोर ते बरोबर नाही. आणि फोन रेकॉर्ड करेपर्यंत माझ्यामध्ये मॅनर्स आहे, मी कधी कोणाचे फोन रेकॉर्ड करत नाही. तुम्ही करता, काही हरकत नाही. त्याच्यामध्ये मी काही चुकीचं बोललेलो नाही. मला तेव्हा माहीत होतं की ह्यांच्याकडे व्हॅलिड डॉक्युमेंट असेल, आम्ही गृहीत धरलो होतो, पण त्यांच्याकडे व्हॅलिड डॉक्युमेंट नाही हे आम्हाला कधी कळलं? निवडणुकीच्या दिवशी जेव्हा त्यांनी फॉर्म भरला त्या दिवशी आम्हाला कळलं ह्यांच्याकडे व्हॅलिड डॉक्युमेंट नाही. मग त्याच्यामध्ये चुकलं कुठे? आज त्यांची मी प्रतिक्रिया बघितली. खरं तर मी या विषयामध्ये जास्त जाणार नव्हतो, पण माझं नाव आणि ते सगळं ऐकवलं गेलं. मला सगळ्यांनी सांगितलं की याच्यावर आपण बोललं पाहिजे, म्हणून मी बोलतो. आज मी त्यांची प्रतिक्रिया बघितली. त्यांच्या प्रतिक्रियेमध्ये मी जे आरोप केले होते त्यावर त्या बोलल्याच नाही. तुम्ही का खोटं जात प्रमाणपत्र तिकडे सादर केलं यावर ते त्यांनी चकार शब्द काढलेला नाही. मी महिला आहे, मी असा आहे, मी तसा आहे. अहो, आमच्या जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये अनेक सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या महिला आहेत. आम्ही महिला म्हणून आरोप केलेले नाही, सर्टिफिकेट चुकीची आहे, खोटी आहे म्हणून आम्ही आरोप केले. माझा काय वैयक्तिक राग कोणावरही नाही. ते निवडणुकीनंतर माझ्याकडे किंवा येतील, माझी पूर्वीपासूनची ओळख आहे, कधी काम घेऊन आले तर मी करणार. मी समान न्याय देणारा माणूस आहे. मी कधी पोटात एक आणि ओटात एक असं ठेवत नाही. पण विषय फक्त एवढाच होता की आज पण ते खोटं बोलले की अमुक अमुक दिवशी फोन आला, अजिबात नाही. मी तुम्हाला तारखेसकट सांगितलं, त्यांच्या मोबाईलमध्ये जर रेकॉर्डिंग असेल तर ती तारीख पण असेल आणि वेळ पण असेल. त्या दिवसानंतर मी एक जरी फोन केला असेल, जेव्हा मला कळलं की ह्यांच्याकडे सगळं खोटं आहे किंवा नाहीच आहे, मी एकही फोन त्यांना केला नाही किंवा एकही माणूस त्यांच्याकडे पाठवलेला नाही. हे मी खात्रीलायक सांगतो, कुठलीही शपथ घेऊन सांगू शकतो. पण आता त्यांनी शपथ घेऊन सांगावं की जे प्रमाणपत्र त्यांनी जातीचं दिलेलं आहे ते 100% खरं आहे. त्यांची कुठेही ग्रामदेवता असेल, कुळदेवता असेल, त्याच्यावर हात ठेवून सांगावं की मी दिलेलं हे जातचं प्रमाणपत्र हे 100% खरं आहे म्हणून. ते करू शकणार नाही. त्यांची प्रतिक्रिया मी बघितलेली. ते गोल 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 गोल, माझ्यावर अन्याय, मग हे सगळं, अशाने शहरं चालत नाही. शहरं चालवण्यासाठी आपल्याला पहिलं स्वतः तसं प्रामाणिक राहावं लागतं, तर आपण शहराला प्रामाणिक न्याय देऊ शकतो.
स्वतःचे हात स्वच्छ असावे लागतात, तर आपण स्वच्छ हाताने जनतेची सेवा करू शकतो. आणि म्हणून मला ह्या विषयामध्ये खरं तर जायचं नव्हतं. माझी लढाई ही कोर्टात असणार आहे आता उद्यापासून. त्यांनी स्पष्टीकरण द्यायचं आहे, त्यांनी ते दिलेलं नाही, तुम्ही ते मागितलेलं नाही, तरी देखील ते देऊही शकत नाही. मी तुम्हाला सांगतो, त्यांच्याकडे नाहीच आहे तर ते देणार काय? कोर्टामध्ये मी माझी लढाई लढतोय आणि आजचा जो काही विषय झाला त्याच्यासाठी मी तुम्हाला इथे निमंत्रित केलं होतं. माझा जो विषय होता तो तुमच्यासमोर ठेवायचा.
Hello Sindhudurg ला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.